ओम गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथे जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा न येरे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. मना मना सर्वथा नीती सोडू नको हो. मना अंतरी सार विचार राहो. मना वासना मना पाप संकल्प सोडून द्यावा. मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.